हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा उपवास आहे, सोमवार आहे, त्यासाठी आपण उपवासासाठी साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी एक वाटी भिजवलेले साबुदाणे घेतले आहे. हे साबुदाणे मी रात्रीच भिजत घातले होते, चांगले मऊसूत असे भिजलेले आहेत. त्यासाठी मी हे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. डायरेक्ट साबुदाणा टाकायचा नाही, नाहीतर लगेच चिकटतो तो, म्हणून थोडंसं पाणी घालूया. दूध पण घालू शकता. आता एकट्या माणसासाठीच मी खीर बनवणार आहे, त्यासाठी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. ते गरम होऊ द्यायचे आपल्याला. हे बघा पाण्याला उकळी आलेली आहे, त्यात आपण आता साबुदाणे घालून घेऊया. हे एकसारखं हलवत राहायचे आपल्याला. साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही जर अशा पद्धतीने साबुदाण्याची खीर करून बघा, खूप छान लागते. हे बघा आता कसा साबुदाणा आपला फुलायला लागलेला आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. यात आपण आता दूध घालून घेणार आहोत. हे बघा कसा मोठा मोठा झालेला आहे. दूध घालून घेऊया आपण. आता याला चार पाच मिनिटं तरी लागतील चांगलं शिजण्यासाठी. हे पहा आपला साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा ट्रान्सपरंट असा झालेला आहे आपला साबुदाणा, हलका फुलका झालेला आहे बघा. हे बघा असं होऊन द्यायचं. बघा कसा ट्रान्सपरंट झालेला आहे आपला साबुदाणा. आता त्यात चांगला शिजलेला आहे, त्यात आपण आता साखर घालून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती कशी साखर घालायची तशी, कमी गोड जास्त गोड. मी दोन छोट्या वाट्या साखर घातलेली आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण पुन्हा शिजून घेऊन घेऊया. आता हे बघा कशी घट्ट घट्ट व्हायला लागलेली आहे.
मी थोडेसे भाजलेले शेंगदाण्याचे तुकडे घालणार आहे. हे बघा, काजू बदामाचे पीस घालायचे तुपात भाजलेले. हे पहा, ज्यांना साबुदाण्याची खिचडी चालत नाही, चावत नाही वगैरे म्हाताऱ्या माणसांना, त्यांना अशी खीर करून दिली तरी चालते. ही शरीराला चांगली पण असते खूप. आपली खीर तयार झालेली आहे. तुम्हाला खीर माझी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आपली साबुदाण्याच्या खीरची रेसिपी तयार. आपली वेलची घालायची राहिली होती, ती पण मी घालून घेतली आहे.